जाऊ जय शिवराय. एक मराठा लाख मराठा. आज दादानी आवाहन केल्याप्रमाणे सकल मराठा समाजाने सीएसटी परिसरात स्वच्छता मोहीम स्वयंस्फूर्तीने राबवत आहोत. मागच्या काळामध्ये अठ्ठावन्न मूकमोर्चे मराठा समाजाने काढले, अत्यंत शांततेने काढले. त्या मूकमोर्चाची नोंद अखंड जगाने घेतली, पूर्ण समाजाने घेतली. साधी काडीची छोटी काडी सुद्धा रस्त्यावर मराठा समाजाने कधी टाकली नाही. इतका स्वच्छतेला देवता मानणारा, शांततेचा आणि संयमाचा, संविधानाला आणि लोकशाहीला मानणारा मराठा समाज हा आहे. मागच्या पंचेचाळीस वर्षापासूनचा हा शांततेचा लढा आता शेवटच्या टप्प्यामध्ये आलेला आहे. मागच्या पंचेचाळीस वर्षापासून मराठा समाजाच्या तोंडाला पाने पुसण्याचं काम वेळोवेळीच्या क्रूर आणि माजोर अशा या सत्ताधाऱ्यांनी केलेलं आहे. त्याच्यामुळं मराठा समाज आपल्या मागण्या घेऊन मुंबईत आलेला आहे. संयुक्त महाराष्ट्राचा लढा सुद्धा मोठ्या ताकदीनं मराठा समाजाने लढलेला आहे. त्याच्यामुळे मरा मुंबई असो का महाराष्ट्र असो, ही इतरांची मक्तेदारी नाही, तर ही मराठांची आणि बहुजनांची आहे, हे आम्हाला प्रशासनानं आणि इतरांनी सांगण्याची गरज नाही. पण येत्या काळामध्ये सरकारने आमच्या मागच्या पंचेचाळीस वर्षाच्या भावना लक्षात घेऊन संघर्ष योद्धा माननीय मनोजदादा जरांगे पाटलांचा सध्याची शारीरिक हानी आणि त्यांची सध्याची जी आरोग्याची होत असलेली हानी लक्षात घेऊन न्यायिक अशा मराठा समाजाच्या मागण्या तात्काळ मरा शासनाने आणि सत्ताधाऱ्याने आणि माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मान्य कराव्या. कारण हा लढा सामाजिक लढा आहे, याला राजकीय स्वरूपातून आपण पाहू नये असं सकल मराठा समाजातर्फे मी एक मराठा सेवक म्हणून आपणा सर्वांना इथं आग्रहाची विनंती करतो. कारण एक लक्षात घेतलं पाहिजे की तत्कालीन महाविकास आघाडीने सोळा टक्के आरक्षण आम्हाला दिलं होतं, ते कचऱ्याच्या टोपलीत टाकण्याचं काम हायकोर्टानं केलं. नंतर तेरा टक्के आरक्षण या महायुती सरकारनं दिलं, ते सुद्धा हायकोर्टानं कचऱ्याच्या टोपलीत टाकलं. त्यामुळे वेगळं असं दहा टक्के आम्ही आरक्षण दिलं असं महायुती सरकार म्हणत आहे. त्याला येत्या काळामध्ये संविधानिक असा आणि कायदेशीर असा कोणताही आधार का आधार नाही. म्हणून मराठा समाजाला येत्या चारशे वर्ष टिकेल असं ओबीसी मधलं शाश्वत असं आरक्षण आम्हाला पाहिजे. कारण आम्ही ऑलरेडी कुणबी आहोत. फक्त तत्कालीन शासनकर्त्यांनी मराठ्यांना आणि कुणब्यांना वेगळं करण्याचं षडयंत्र रचलेलं आहे. हैदराबाद गॅजेट असो, सातारा गॅजेट असो, बॉम्बे गॅजेट असो, औंध संस्थान असो, त्यामध्ये मराठा समाज हा बॅकवर्ड क्लासमध्ये आहे, कुणबी म्हणून ओबीसी मध्ये आहे. ह्या सरकारने हे लक्षात घेतलं पाहिजे आणि आमच्या सरसकट मराठ्यांना ओबीसीत आरक्षण देण्याची जी आमची मागणी आहे ती मागणी त्यांनी मान्य केली पाहिजे, तरच हा मराठा समाज आज शांत बसलेला आहे. कोर्टाला पुढे करून सरकारने मराठ्यावर दबाव किंवा गावगाड्यावर दबाव टाकण्याचा प्रयत्न करू नये. आम्ही न्याय व्यवस्थेला मानणारे लोक आहोत, छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्य आणि सुराज्याला मानणारे लोक आहोत. त्यामुळे कोर्टाने सुद्धा न्यायव्यवस्थेला सुद्धा आमची अशी आग्रहाची विनंती आहे की मराठा समाजाचा हा लढा सामाजिक लढा पंचेचाळीस वर्षापासूनचा आहे. माननीय मनोजदादा जरांगे पाटलाचे प्राण तळहातावर घेऊन आज ते आझाद मैदानावर आहेत. जर तुम्ही म्हणत असाल पाच हजार मराठ्यांनी आर- अं, आंदोलन करावं, तर गावोगावचे मराठे एक घरापरत एक जरी निघाला तरी पाच दहा लाखापेक्षा कमी नाहीत. पाच हजार ते पाच कोटी ते सहा कोटी मराठा समाज आहे. याचं भान कोर्टांना लक्षात ठेवावं, राज्यकर्त्यांनी लक्षात ठेवावं आणि मराठा समाजाचा आरक्षणाचा तिढा कायमस्वरूपी सोडवावा अशी सकल मराठा समाजातर्फे आणि मराठा सेवक या नात्यानं मी आपल्या सगळ्यांना इथं विनंती करतो आणि इथंच थांबतो. एक मराठा, एक मराठा. तुमचं आमचं नातं काय? तुमचं आमचं नातं काय?
शिवाजी महाराज की पाटील पाटील
जय! पाटील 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 पाटील.